भूक मानसिक आहे, लक्षात घ्या. कामात असताना भूक लागत नाही, रिकाम्या बसलात भरपूर खाता, कळतच नाही किती खाल्लं. मेंदूमध्ये तहान आणि भुकेचे सेंटर फार जवळजवळ आहेत, त्याच्यामुळे मेंदूला कन्फ्युजन होत असतं की भूक आहे का तहान आहे. मग काय करायचं? भूक लागल्यासारखं वाटलं तर ग्लासभर पाणी प्यायचं. 99% वेळा कळेल तुम्हाला की भूक नव्हती, तहान होती, तो प्रश्न मिटेल. या 2 वेळा जेवणाच्या डाएट प्लॅन बरोबर आम्ही एक तुम्हाला व्यायाम सांगतो करायला, साधा सोपा व्यायाम. काय? 4.5 किलोमीटर चालायचं, 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चालायचं. म्हणजे स्पीड पाहिजे तुम्हाला, हार्ट रेट वाढला पाहिजे. याला पर्याय काय आहेत? सायकलिंग किंवा स्विमिंग हे पर्याय आहेत. आता काही लोक म्हणतात मग आम्ही जिने चढ उतर करू का? करा, पण तुमचं वजन 100 किलो आणि वय 50, तर मग एक दिवशी जिने चढ उतर केले की 8 दिवस पलंगावर झोपणार. असले व्यायाम करू नका. दोरीवरची उड्या मारू का? मारा, पण तुमचं बघा आधी वजन किती आहे, गुडघे कसे आहेत. चालणं हा साधा सोपा व्यायाम आहे, त्याच्यात इंजुरी होत नाही आणि तो कायम तुम्ही करू शकता. आठवड्यातून 5 दिवस करू शकता, 2 दिवस सुट्टी घेतली तरी चालेल. पण सुरू करताना 5 दिवसाचं प्लॅनिंग करू नका. सुरुवातीला प्लॅनिंग करताना रोजचं प्लॅन करा. 2 दिवस खाडे होतातच, पाऊस पडला, कोणी आलं, पाहुणे होतात, म्हणून प्लॅनिंग तसं करू नका, रोज जायचा प्रयत्न करा. व्यायाम सगळ्यांना आवश्यक आहे. जी महिला 10 घरी जाऊन धुणी भांडी करते तिला पण व्यायाम आवश्यक आहे. जो मजूर रस्त्यावर खडी फोडतो त्याला पण व्यायाम आवश्यक आहे, कारण त्यांनी फक्त हातापायाचे मसल डेव्हलप केले दगड फोडून, पण हार्ट मसल त्याचा डेव्हलप नाही झाला, त्यामुळे तो हार्ट अटॅकने मरू शकतो. म्हणून व्यायाम म्हणजे एक्झरसाइज आणि एक्झर्शन या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणून एक्झरसाइज सगळ्यांना आवश्यक आहे आणि व्यायाम कधीही करता येतो, वेळेचं काही बंधन नाही. अनेक प्रकारचे व्यायाम आहेत. काही व्यायामामुळे तुमचं मसल स्ट्रेंथ वाढते, काही व्यायामामुळे तुमचं लवचिकपणा वाढतो, काही व्यायामामुळे हार्ट आणि लंगचं फंक्शन वाढतं. या डाएट प्लॅनसाठी हार्ट रेट वाढवणारे व्यायाम आपल्याला करायचे आहेत 45 मिनटं. बाकी जेवढा वेळ असेल तेवढं बाकीच्या गोष्टी करू शकता, त्याच्यामध्ये योगासनं करू शकता, जे करायचं ते करा, पण 45 मिनटं कार्डिओ कुठला तरी करणं हे आवश्यक आहे. आहारात काय असावं? महाराष्ट्रीयन जेवण अतिशय चांगलं आहे, फक्त याच्यामध्ये व्हेजिटेरियन लोकांनी प्रोटीन्स वाढवायची आवश्यकता आहे आणि सगळ्यांनी गोड कमी करायची आवश्यकता आहे. याला काही शास्त्रीय पुरावा आहे का? मी जे काही सांगतोय, तुम्ही जर माझं नाव टाकलं डॉक्टर दीक्षित रिसर्च पेपर्स, तुम्हाला गुगलवर माझे रिसर्च पेपर वाचायला मिळतील. त्यातला हा पहिला पेपर आहे. काय निष्कर्ष आहे? 428 लोकांनी हा डाएट प्लॅन केला, 6 महिने त्यांचा आम्ही फॉलोअप केला. 6 महिन्यानंतर सरासरी त्यांचं 6.8 किलो वजन कमी झालं. रेंज 3 किलो ते 32 किलोची रेंज आहे. आमच्याकडे एका इंदू भाटिया म्हणून पुण्याचे आहेत, त्यांचं 32 किलो वजन कमी झालं 6 महिन्यात. 10-12 किलोवाले तर खूप आहेत. म्हणजे मी जे म्हणतो की लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे, कशामुळे म्हणतो लक्षात घ्या. 100 किलोच्या एखाद्या 22 वर्षाच्या मुलीचं जर 30 किलो वजन कमी झालं, तिचं लग्न होणार आहे लगेच पुढच्या महिन्यात, आयुष्य बदलणार आहे बघा. म्हणून हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे. diabetes आहे, गोळ्या बंद झाल्या, लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स त्यामुळे म्हणतो. आणि हा एकमेव डाएट प्लॅन असा आहे की ज्याच्यामध्ये आधी तुमचं पोट कमी होतं, गालफडं कधीही बसत नाहीत. तुम्ही ते जिमिंग फिमिंग केलं, खूप प्रोटीन खाल्ले, पहिल्यांदा गालफडं बसतात, लोक लगेच सुरू करतात, घरी काही प्रॉब्लेम. या डाएट प्लॅनमध्ये कधीही गालफडं बसणार नाहीत, पोट जाईल. किती जाईल? 6 महिन्यामध्ये 3.5 सेंटीमीटरची अपेक्षा करू शकता. 1 सेंटीमीटर ते 10 सेंटीमीटर रेंज आहे. आता वाघेलांनी सांगितलं किती, 2.5 इंच का 3 इंच पोट कमी झालं 3 महिन्यात फक्त. मधुमेह प्रतिबंध कसा होतो त्याचा एक पेपर पब्लिश झाला. एक आयुर्वेदिक डॉक्टर माझ्याकडे आले 48 वर्षाच्या, त्यांचं फास्टिंग इन्शुलिन 24.4 होतं आणि वर्षभर डाएट प्लॅन केला, ते 5.4 झालं, 6 किलो वजन कमी झालं, ते बोनस. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय लक्षात घ्या. जे काम करायला त्यांच्या शरीराला उपाशीपोटी 24 युनिट इन्शुलिन लागत होतं, ते काम आता 5 युनिटमध्ये व्हायला लागलं. म्हणजे काय, शरीर इन्शुलिनला सेन्सिटिव्ह झालं, म्हणजेच इन्शुलिन रेझिस्टन्स कमी झाला, म्हणजेच diabetes होणार असेल तर तो लांब गेला. अशा प्रकारे diabetes प्रिव्हेन्शनचं काम पण या डाएट प्लॅननी होऊ शकतं. प्री diabetes म्हणजे कोण, ज्यांचं HbA1c 5.7 ते 6.4 अशावर आम्ही अभ्यास केला. मी आणि औरंगाबादचे एक डायबेटॉलॉजिस्ट आहेत डॉक्टर इंदूरकर नावाचे, आम्ही दोघांनी मिळून अभ्यास केला, तोही पेपर पब्लिश केला. 48 लोकांचा अभ्यास आहे ज्यांचं HbA1c 5.7 ते 6.4 होतं. त्यांना आम्ही सांगितलं की गोळी घ्यायची आवश्यकता नाही, डाएट प्लॅन करा आणि 4.5 किलोमीटर रोज चाला. काय निष्कर्ष निघाला? 100% लोक 3 महिन्यानंतर नॉन डायबेटिक झाले. म्हणजे काय, उद्या तुम्ही हे टेस्ट केल्या आणि तुम्हाला कळलं आपण प्री डायबेटिक आहोत, घाबरून जायचं कारण नाही, कुठल्याही डॉक्टरकडे जायचं कारण नाही. 3 महिने फक्त मी सांगितलेला डाएट प्लॅन आणि एक्झरसाईज करा, तुम्ही नॉन डायबेटिक होणार. हे तुमच्या बाबतीतही घडू शकतं. तुमचं जर उद्या तुमच्या लक्षात आलं की HbA1c 6 आहे, 7 आहे, 8 आहे, 9 आहे, कितीही असो, कितीही असो, मी सांगतोय आम्हाला कम्युनिकेट करा, हा डाएट प्लॅन करा, तुम्हाला आयुष्यामध्ये diabetes ची औषधं घ्यायची आवश्यकता पडणार नाही. फक्त तुम्ही हे प्रामाणिकपणे करा.
या देशामध्ये मधुमेहाचं किंवा diabetes चं डायग्नोसिस पुरेसं लवकर केलं जात नाही, कारण आम्ही ब्लड शुगरवर बऱ्याच वेळा डायग्नोज करतो. जर HbA1c केलं तर आम्ही 30% जास्त लोकांना प्री डायबेटिक म्हणून डायग्नोज करू शकतो. आणि तसं केलं आणि हा डाएट प्लॅन केला तर तुम्ही नॉन डायबेटिक होणार आहात. आणि महत्त्वाची गोष्ट की मधुमेहावर जास्तीचे अनावश्यक उपचार केले जातात. लक्षात घ्या, diabetes आणि हायपरटेन्शन हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत. म्हणजे प्रॉब्लेम कुठे आहे? लाईफस्टाईलमध्ये. सोल्युशन कुठे असायला पाहिजे? लाईफस्टाईलमध्ये असायला पाहिजे, साधी गोष्ट. पण त्याच्यासाठी आम्ही गोळ्या औषधांचा भडीमार करतो आणि त्याच्यामुळे एकही पेशंट आमचा बरा होत नाही, हे दुर्दैवाने घडतं. आणि lifestyle modification is better than medicine हे मी म्हणत नाही, हे जागतिक संशोधन असं म्हणत आहे. हा एक पेपर तुम्हाला सांगतो, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे results of diabetes prevention programme. काय केलं, 3234 लोकं घेतले प्री diabetes चे, त्यांना दोनमध्ये डिवाईड केलं, दोन ग्रुपमध्ये. एका ग्रुपला मेटफॉर्मिन नावाचं औषध दिलं, जे तुम्ही ग्लिसिफेज, ग्लुकोनॉम, ग्लायकोमेट म्हणून घेता. एका ग्रुपला मेटफॉर्मिन दिलं, दुसऱ्या ग्रुपला काय सांगितलं, औषध नाही, डाएट पाळा आणि व्यायाम करा. काय रिझल्ट आला? ज्यांना मेटफॉर्मिन दिलं होतं त्यांच्यामध्ये diabetes होण्याची शक्यता 40% कमी झाली. पण ज्यांना लाईफस्टाईल मॉडिफाय करायला सांगितली त्यांच्यामध्ये ती शक्यता 58% कमी झाली. म्हणजे चांगलं काय होतं, 18% जास्त फायदा कोणाला मिळाला? लाईफस्टाईल मॉडिफाय करणाऱ्यांना मिळाला. हे मी म्हणत नाही, हे जागतिक आरोग्य संघटना म्हणते, हे जगातलं मानलेलं संशोधन तुम्हाला सांगतंय. मग असं जर असेल तर मग आपल्या डॉक्टरांनी आपल्याला diabetes झाल्यानंतर लाईफस्टाईल मॉडिफाय करायला वेळ देणं आवश्यक आहे, हे लक्षात घ्या, गोळ्या सुरू करण्यापूर्वी. म्हणून आम्ही diabetes च्या लोकांचा अभ्यास केला, ज्या लोकांनी हातवर केले त्यांची स्टोरी काय, सगळ्यांची एकच स्टोरी आहे. काय प्रगती आहे diabetes च्या पेशंटची आमच्या? diabetes डायग्नोज झाला तेव्हा फक्त मेटफॉर्मिन चालू होतं, 4 वर्षांनी ग्लिमिप्राईड ॲड केलं, 6 वर्षांनी पायोग्लिटाझोन ॲड केलं, 12 वर्षांनी इन्शुलिन दिलं, 15 वर्षांनी किडनी डॅमेज, 20 वर्षांनी डोळे गेले. हीच प्रगती आहे ना diabetes च्या पेशंटची. का असं कोणी आहे तुमच्यात बसलेलं की जे म्हणेल माझ्या 4 गोळ्या सुरू होत्या सुरुवातीला, आता मला एकही गोळी नाही, असं कोणी आहे का इथे? असं कोणीच नाही. मग आमचे एवढे बुद्धिमान डॉक्टर्स आहेत, इतका वर्ष त्यांनी अभ्यास केला आहे, मग असं असताना आमच्या diabetes च्या पेशंटची अशी अवस्था का होते? कुठल्याच डॉक्टरची अशी इच्छा नाही आहे ना की माझ्या पेशंटला एक गोळी आज चालू करतो आणि 4 वर्षांनी त्याच्या मी 4 गोळ्या करीन, अशी इच्छा कुठल्या डॉक्टरची नाही आहे. प्रत्येक डॉक्टरला असंच वाटतं की माझा पेशंट बरा व्हावा. असं असून आमचे diabetes चे पेशंट बरे का होत नाहीत? याचं कारण हे आहे की आग सोमेश्वरी आहे आणि बंब रामेश्वरी आहे.
प्रॉब्लेम लाईफस्टाईलचा आहे आणि उपचार आम्ही मेडिसिनमध्ये शोधतो आहोत. आणि म्हणून मी याच्यावर एक एडिटोरियल लिहिलं एका मेडिकल जर्नलमध्ये की diabetes is treatment and prevention, are we on the right path? आपलं काहीतरी चुकतंय, ती चूक आपण दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे. काय चुकतंय? जो diabetes आम्ही शिकलो पुस्तकांमध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये आम्हाला काय शिकवलं? diabetes हा इरिव्हर्सिबल आजार आहे, म्हणजे बरा न होणारा आजार आहे. diabetes हा प्रोग्रेसिव्ह आजार आहे, म्हणजे वाढत जाणारा आजार आहे. मग आमच्या हातात काय आहे? तर Blood Sugar कंट्रोल ठेवणं हे आपल्या हातात आहे फक्त. म्हणजे आजार बरा करण्याचा विषयच नाही, फक्त Blood Sugar कंट्रोल करणं आपल्या हातात आहे. त्यामुळे आम्ही डॉक्टर लोक diabetes ची लढाई जी लढतो आहे, ही मॅच जी खेळतो आहे, ती ड्रॉ ठेवायला खेळतो आहे. आणि जेव्हा तुम्ही जेव्हा मॅच ड्रॉ ठेवायला खेळता तेव्हा तुम्ही ती मॅच हारता, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून लाईफस्टाईल मॉडिफिकेशनवर इम्पॉर्टन्स देणं, त्याला एम्फसाईज करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.